अजितदादा पवार यांचं विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं आणि आता पुढचा पक्षाचा नेता कोण याविषयी चर्चा सुरू झाल्यात. Sharad Pawar यांचा पक्ष अजितदादा पवार यांच्या पक्षात विलीन होणार का? राज्याच्या सरकारमध्ये अजितदादांचा पक्ष तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे, त्यामुळे अजितदादांचं उपमुख्यमंत्रीपद कोणाला मिळणार असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. या सगळ्या प्रश्नाचा राजकीय अँगलने आपण या व्हिडिओत शोध घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय कार्यआरंभ. अजितदादा जुलै दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा मूळ राष्ट्रवादीपासून वेगळे झाले तेव्हा त्यांच्यासोबत बहुतांश आमदार होते, पक्षाचे पदाधिकारी होते. त्यामुळे राज्य निवडणूक आयोगानं पक्षाचं चिन्ह आणि मूळ राष्ट्रवादी अजितदादा यांची असल्याचा निकाल दिला. आता या संबंधीचा एक निकाल सर्वोच्च न्यायालयात पेंडिंग आहे. मात्र त्यापूर्वीच दोन्ही राष्ट्रवादी पक्ष महानगरपालिकेत एकत्र आली होती. एका ज्येष्ठ पत्रकाराने अजितदादांना जेव्हा प्रश्न विचारला होता की आता तुम्ही दोन्ही पक्ष एकत्र येणार आहात का, म्हणजे तुतारीचा पक्ष तुमच्यात विलीन होणार आहे का, तेव्हा अजितदादांनी त्या पत्रकाराला सांगितलं की आता आमच्यातील वाद जवळपास संपलाय, मुख्य वाद ज्यावरून होता तोच विषय आता राहिलेला नाही, त्यामुळे भविष्यात काहीही होऊ शकतं, पण आता एकत्र यायला हरकत नाही असं ते म्हणाले होते. तर महाराष्ट्रातील अन्य एक नामवंत महिला पत्रकार म्हणाल्या की अजितदादा आणि Sharad Pawar हे दोघे एकत्र येण्याची प्रक्रिया महानगरपालिका निवडणुकीतच सुरू झाली होती. आता जिल्हा परिषद निवडणुका सुरू आहेत आणि सात तारखेला त्याचे निकाल येतील. हे निकाल आल्यानंतर म्हणजे त्याच दिवशी किंवा आठ फेब्रुवारी रोजी Sharad Pawar आणि अजितदादा पवार हे एकत्रित येण्यासाठीची बैठक ठेवण्यात आली होती. पण आता अजितदादाच राहिले नाहीत, त्यामुळे सगळा राजकीय अस्थिरपणा निर्माण झालेला आहे. अजितदादा यांचा राष्ट्रवादी पक्ष त्यांच्यावरच अवलंबून होता, त्यांच्यानंतर कोण हा विचारच कोणी केला नव्हता. पण आता या दुर्दैवी घटनेनं हा विचार करायला भाग पाडलाय. Sharad Pawar गटाचे बहुतांश आमदार, खासदार अजितदादांच्या पक्षात जायला तयार होते. आजही ते हेच बोलून दाखवत आहेत. पण आता अजितदादा यांच्या पक्षाच्या नेतृत्वाविषयी काय भूमिका आहे हे समजून घ्यायला हवं. अजितदादा यांचा मोठा मुलगा Parth Pawar हे राजकारणात सक्रिय नाहीत आणि जरी ते सक्रिय झाले तरी पक्षातील इतर ज्येष्ठ नेत्यांना पार्थ यांचं नेतृत्व मान्य होणार नाही. अशा दुःखद प्रसंगात कोणी बंड करण्याची किंवा पक्ष आपल्या ताब्यात घेण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे पवार यांच्या घरातूनच जे नाव येईल त्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पवार कुटुंबात एकच पर्याय आहे, तो म्हणजे Sunetra Pawar यांचा. सध्या त्या राज्यसभेच्या सदस्य आहेत. पक्षाच्या बऱ्याच निर्णय प्रक्रियेत त्या गेल्या वर्षापासून सक्रिय होत्या. त्यामुळे राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी त्यांना बसवलं जाऊ शकतं. अर्थात ही निवड प्रक्रिया Sharad Pawar यांच्याच मार्गदर्शनात होऊ शकते. जर पवार कुटुंबाने एकत्रित येत पुन्हा Sharad Pawar यांच्याकडेच तात्पुरता का होईना पदभार देण्याचा निर्णय घेतला तर मग Supriya Sule यांचंही नाव एकत्रित राष्ट्रवादीतून पुढं केलं जाऊ शकतं. कारण आता Sharad Pawar हे पक्षाचे पूर्णवेळ अध्यक्ष होण्यावर वयाच्या मर्यादा आल्यात. आता ही सगळी राजकीय व्यवस्था अनेकांना मान्य होऊ शकणार नाही, परंतु नियतीनेच ही सगळी वेळ आणून ठेवली आहे. प्रतिक्रियावादी दर्शक आता असंही म्हणू शकतात की पवार कुटुंब अजून दुःखातून सावरलं नाही तर लगेच या अशा चर्चा कशासाठी. पण आपण भारताच्या राजेशाही आणि लोकशाहीच्या राजकीय इतिहासात डोकावून पाहिलं तर असे अनेकदा प्रसंग आलेले आहेत.
इंदिरा गांधी पंतप्रधान पदावर असताना त्यांची हत्या झाली होती, तेव्हा राजीव गांधी यांना परदेशातून बोलावून घेत त्याच दिवशी पंतप्रधान पदाची शपथ देण्यात आली होती. इथे अजितदादा हे या राज्याचे उपमुख्यमंत्री होते. त्यांचा पक्ष सरकारमधील महत्त्वाचा पक्ष आहे, त्यामुळे उपमुख्यमंत्री पदावर कोण विराजमान होणार या चर्चा होऊ लागल्या. सूत्रांच्या माहितीनुसार भाजप पक्ष हा Sunetra Pawar यांच्या निर्णयाबरोबर असणार आहे. Sunetra Pawar या देखील राज्याच्या उपमुख्यमंत्री होऊ शकतात. त्यांच्या राज्यसभेच्या रिक्त जागी Parth Pawar यांना संधी मिळू शकते. बाकी तुमची अभ्यासपूर्ण मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.